तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानव, संत महंत, आदर्श यांना त्रिवार वंदन करतो. आणि कालकथित अनुसया परशुराम गायकवाड आमच्या आजी यांचं दुःखद असं निधन झालेलं आहे. तेव्हा आपल्या कोंजवडे गावामध्ये गायकवाड परिवारामध्ये खूप दुःखाची पोकळी निर्माण झालेली आहे. आणि खरं वास्तविक पाहता आजींचा आणि आमचा संपर्क तसं पाहिलं तर तारळे भागाचा आम्ही ज्या वेळेला गायकवाड साहेबांच्याकडे यायचो त्यावेळेला जास्त संपर्क यायचा. त्याच्याही अगोदर आमचे सर्व कुटुंबीय साहेबांच्या घरी ज्या ज्या वेळेला आम्हाला ते बोलवायचे छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी, सुखदुःखासाठी, तेव्हा आम्ही यायचो. आणि त्यावेळेला आजींचा झालेला संपर्क हा मला आता या ठिकाणी स्मरतोय, आठवणीत येतोय. कारण आजच्या शोकसभेमध्ये आपण आपलं मनोगत व्यक्त करत असताना आपली ही माता यांनी आपल्या कुटुंबियांच्यावरती, मुलांच्यावरती, नातवंडांच्यावरती प्रेम केलेलं आहे. खरं वास्तविक पाहता बुद्ध धर्मामध्ये याला खूप महत्त्व आहे. आमच्या अनुसया गायकवाड आजींचे चिरंजीव सन्माननीय आमचे मार्गदर्शक तारळे विभागाचे सन्माननीय गायकवाड साहेब, आपणा सर्वांना त्यांचं कार्य ज्ञात आहे. शिक्षण विभागामध्ये ते काम करत असताना शिक्षक या पदापासून केंद्रप्रमुख या अधिकारी पदापर्यंत काम करत असताना त्यांचा अनुभव आम्ही जवळून घेतला. शिक्षण विभागाचंच जाऊ द्या, परंतु सामाजिक कार्यात, धम्म कार्यात कोणत्याही सुखदुःखाच्या प्रसंगी आमच्या आजींचा हा जो चिरंजीव आहे, आमचे गायकवाड साहेब, हे सतत आम्हाला मार्गदर्शन करत असतात. तर हे कुणाचं द्योतक आहे? तर आपल्या आईवडिलांनी मुलांच्यावर केलेलं एक संस्काराची शिदोरी तर ही आमच्या आजींच्याकडून आम्हाला पाहायला मिळाली. ज्या ज्या वेळेला आम्ही यायचो त्यावेळेला आजी मायेनं आम्हाला विचारणार. त्या आता काही काळा कालावधीमध्ये सातारमध्ये राहायला जिल्ह्याच्या ठिकाणी हे कुटुंबीय गेलं त्यावेळेलाही आम्ही सातारपर्यंत जात होतो. भैयाच्या लग्नाच्या वेळेलाही संपर्क येत होता. आणि आजींची जी माया आणि प्रेम आहे हे आपणाला सर्वांना घेण्यासारखं आहे. धम्म मार्गावर चालणारं हे कुटुंब आम्ही गेले लहानपणापासून आम्ही पाहतोय. ज्या वेळेला मरोशीमध्ये असंच आमच्या घरी प्रसंग घडला त्यावेळेला पहिल्यांदा साहेबांनी आम्हाला विचारपूस केली आणि तिथं दवाखान्यामध्ये आले. हा खरा धम्म आहे. आणि खरं वास्तविक पाहता साहेबांचं कालच आम्हाला कळलं ज्यावेळेला मिलिंद कांबळे आलेले होते, राहुल देवकांत, आणि अनपेक्षित परत धक्का बसला की असं असं झालंय. जरी झालं असलं तरी या सर्वांमधून त्यांना सावरण्याची, तथागताच्या चरणी आपलं त्यांना शक्ती मिळो, ताकद मिळो आणि त्यांचं जे स्मृती आहेत या त्याला आदरांजली, सद्गती प्राप्त हो अशी मी आपल्या तारळे विभाग बौद्ध विकास सेवा संस्था, राहुल रोकडे मित्र परिवार तसेच त्रिरत्न बौद्ध महासंघ, भारतीय बौद्ध महासभा, सर्व धार्मिक संघटनांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो या गीतातून. आईची माया कशी असते हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. आई मायेचा सागर दिला तिने जीवनाकार, आई माझी माऊली थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. बघा, आपला नातू सुद्धा एवढं मोठं लग्न झालं, आम्ही तिथं होतो त्या समारंभात, कित्येक समाजाचे सर्व बहुजन समाजाचे परिवाराचे लोक होते आणि त्यावेळेला आधार आईचा किती असतो हे आम्हाला पाहायला मिळतं. काही महिन्यापूर्वी एक पंधरा एक महिन्यापूर्वीच साहेबांना मी भेटण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेला त्यांचं जे घर आहे ते खरं बुद्धिस्ट घर म्हणता येईल. म्हणजे हे आईची संस्काराची शिदोरी आहे आणि म्हणून आई जरी किती असली तरी मायेचा आधार आहे असं म्हटलेलं आहे. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तळप त्या उन्हात रखरख त्या रानात, साराहिली समाजासाठी तू कष्टाच्या घामात. आजीने खूप कष्ट सोसलेलं आहे. आमची सुद्धा आई वडील इकडं भांगलायला यायच्या, इकडं ते शेंगा चाळायला यायच्या. जुन्या माणसाने खूप खटे टोणपे खाल्ले आहेत बंधूनो. आता खरं वास्तविक पाहता नवीन पिढीला हे आदर्श घेण्यासारखं आहे. या पिढीने काय केलं, आपण काय केलं पाहिजे. आणि हे खऱ्या अर्थानं आता हे विचाराचं व्यासपीठ नाही, पण त्या रात्री आम्ही वर्षवास कार्यक्रमाला राहुड्यात होतो. या ठिकाणी बी एल सावंत असतील, न्यायनीत असतील, सर्व मान्यवर मंडळींनी हेच मनोगत व्यक्त केलं की आपली पिढी ही धम्म मार्गावर आरूढ असली पाहिजे. आदर्श असणार हे गायकवाड साहेबांचं कुटुंबीय. अजून एक सांगायचं मला राहून गेलं की आमच्या इकडं मंडळी आले आहे. ज्यावेळेला आम्ही धम्म ट्रिपसाठी गेलेलो होतो त्यावेळेला आमच्या गायकवाड मॅडम असतील, साहेब असतील, इतकं आमच्यावर मायेचं प्रेम केलं की खाप खूप बोल म्हणजे.